वाभवे वैभववाडी नगरपंचायत स्थापन झाल्यानंतर शहराच्या विकासासाठी नगररचना विभाग सिंधुदुर्ग यांच्यामार्फत शहरातल्या विविध विकास कामांसाठी विकास आराखडा 31 जुलै रोजी प्रसिद्ध करण्यात आला असून शहरातल्या नागरिकांना नगरपंचायतीच्या कार्यालयात विकास आराखडा पाहता येणार आहे. या आराखड्यासंदर्भात ज्या नागरिकांच्या हरकती असतील त्यांनी लेखी स्वरूपात त्यांच्या हरकती नगरपंचायत कार्यालयात सादर कराव्यात असं आवाहन नगराध्यक्ष श्रद्धा रावराणे आणि मुख्याधिकारी यांनी केलं आहे. पाहुयात.
नंतर 3 वर्षा शहर स्थापन झाल्यापासून 3 वर्षापर्यंत आपल्याला शहराचा विकास आराखडा मंजूर करायचा होता असतो. ही प्रोसेस आत्तापर्यंत लांबलेली होती विविध कारणामुळे.
हं.
ती प्रोसेस आता आपण बऱ्यापैकी त्या प्रोसेसच्या अंतिम टप्प्यात आलो आहोत आणि त्या अंतिम टप्प्यात त्या कायद्याच्या कलम 26 नुसार आपण विकास आराखड्याचा जो ड्राफ्ट आहे, मसुदा आहे, तो मसुदा आपण राजपत्रात दिनांक 31 तारखेला प्रसिद्ध केलेला आहे. 31 जुलै रोजी तो प्रसिद्ध केलेला आहे आणि त्यामध्ये ते लोकांना त्यामध्ये काही हरकती किंवा सूचना असतील त्या सूचना घेण्यासाठी लोकांना 30 दिवसाची मुदत दिलेली आहे. तो जो मसुदा आहे किंवा जो ड्राफ्ट पब्लिश केलेला आहे तो नगरपंचायत कार्यालयामध्ये सर्वांसाठी अवेलेबल आहे आणि त्याचा जो नकाशा आहे तो सुद्धा नगरपंचायत कार्यालयामध्ये लावलेला आहे. आणि दुसरं ठिकाण म्हणजे जे नगररचना विभाग आहे सिंधुदुर्ग शाखा, तिथेही तो सर्वांसाठी अवेलेबल आहे.
हं.
लोक तिथं पाहू शकतात आणि ज्यांना त्याच्यावर हरकती किंवा सूचना असतील तर लोकांना नगरपंचायत कार्यालयाकडून एक फॉर्म मिळेल, त्या फॉर्मवरती हरकती आणि सूचना 30 दिवसाच्या लोकांना जमा करण्याचे आम्ही आवाहन केलेले आहे.
लिहून घेतो, एक एक सांग.
हां.
फायर ब्रिगेड, त्याला सर्वे नंबर 43 P, त्यानंतर गार्डन आहे
हं.
हं,
53 गुंठे सर्वे नंबर 47मध्ये. स्पोर्ट कॉम्प्लेक्स आहे 59 गुंठे सर्वे नंबर 46 आणि 47मध्ये. क्रेमेशन ग्राउंड म्हणजे ते लोकांना प्रेत पुरण्यासाठी जागा असते ना, ते
हां.
हं, हं.
स्मशानभूमी.
हं, हं.
स्मशानभूमी थोडक्यात ते 23 गुंठे आहे सर्वे नंबर 50मध्ये. वॉटर ट्रीटमेंट प्लॅन जलशुद्धीकरण केंद्र सर्वे नंबर 77मध्ये 81 गुंठे जागा आहे. त्यासाठी लायब्ररी आहे नंबर 77 आणि 78, 19 गुंठे जागा. डम्पिंग यार्ड आहे सर्वे नंबर 76 आणि 84मध्ये 71 गुंठे जागा. ग्रेव यार्ड म्हणजे मृत जनावरांना पुरण्याची जी जागा असते सर्वे नंबर 75, 76 आणि 84, 55 गुंठे जागा आहे. त्यानंतर एज्युकेशन कॉम्प्लेक्स 78 सर्वे नंबर 78मध्ये 31 गुंठे जागा आहे.
हं.
त्यानंतर व्हेजिटेबल मार्केट 78मध्ये 39 गुंठे जागा. त्यानंतर कमर्शियल कॉम्प्लेक्स वाणिज्यिक आपण गाळे वगैरे बांधतो नगरपंचायत 79 सर्वे नंबर 79मध्ये 45 गुंठे जागा आहे. मटन किंवा फिश मार्केट सर्वे नंबर 80मध्ये 40 गुंठे जागा. दुसरं एक प्ले ग्राउंड आहे 4 आणि 9मध्ये, त्यासाठी जागा आहे 31 गुंठे. ड्रामा थिएटर म्हणजे नाट्यगृह सर्वे नंबर 11मध्ये 53 गुंठे. नंतर sewage treatment plant survey number 15 आणि 18मध्ये 56 गुंठे जागा. जे आपण अंडरग्राऊंड हे करतो, त्याचे जे मलनिस्सारण करण्यासाठी जो फिल्टर प्लॅन्ट असतो शेवटला, 56 गुंठे. हे म्युन्सिपल ऑफिस सर्वे नंबर 46 आणि 47मध्ये 53 गुंठे जागा. पार्किंग आहे ते सर्वे नंबर 40मध्ये 20 गुंठे जागा. अजून एक आहे ते एक्सटेन्शन टू BG, माहिती घेतो ते काय आहे, त्यासाठी सर्वे नंबर 37मध्ये दिलेलं आहे 32 गुंठे जागा.
एकूणच नगरपंचायत विभागानं तयार केलेल्या नगरविकासाच्या आराखड्यावर नागरिकांमध्ये तीव्र नाराजी असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या विकास आराखड्यावर नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी येणार असल्याचं बोललं जात आहे. आराखडा मंजूर झाल्यानंतर नागरिकांना मिळणारा मोबदला हा रेडी रेकनर दराप्रमाणे मिळणार आहे, तर सध्या बाजारभाव हा त्या दरापेक्षा कित्येक पटीनं जास्त आहे. त्यामुळे सुद्धा नागरिकांमध्ये नाराजी दिसून येते. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.